अभिनेत्री अमृता सुभाष प्रेक्षकांची आवडती अभिनेत्री. अमृताने मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतही आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. गली बॉयमधील अमृताच्या भूमिकेचं सगळीकडेच कौतुक झालं. तर नेटफ्लिक्सवरील लस्ट स्टोरीज 2 या वेबसिरीजमधील अमृताचं काम सगळ्यांना खूप आवडलं. तर यातील इंटिमेट सीन्समुळे अमृता विशेष चर्चेत राहिली. हे सीन शूट करताना नेमकी काय परिस्थिती होती याबाबत अमृता आता व्यक्त झाली आहे. मी जेव्हा पहिल्यांदा स्क्रिप्ट वाचली तेव्हा इंटिमेट सीन वाचून मी खूप घाबरली होती. स्क्रिप्ट वाचल्यावर मी कोंकणा सेन शर्माला सांगितलं की मला श्रीकांतशी बोलायला एक दिवस दे, कारण अनेक वर्षांपासून आम्ही खूप चांगले मित्र आहोत. तर श्रीकांत माझ्या नवऱ्याचा सुद्धा खूप चांगला मित्र आहे. मी जेव्हा या सीन्सबद्दल श्रीकांतसोबत बोलले तेव्हा तो यासाठी अजिबात तयार नव्हता, असा खुलासा अमृताने नेटफ्लिक्सच्या राऊंड टेबल या कार्यक्रमात दिलेल्या मुलाखतीत केला. तर तुझ्यासोबत मी असे सीन्स नाही करू शकत असं श्रीकांतने म्हटलं होतं. पण त्यावेळी माझा नवरा म्हणजेच संदेश कुलकर्णीने आम्हा दोघांना समजावलं. संदेश स्वतः एक उत्तम अभिनेता आणि श्रीकांतचा खूप चांगला मित्र आहे. तू एकदम उत्तम काम करशील असं संदेशने श्रीकांतला सांगितलं आणि त्यानंतर श्रीकांत हे सीन्स करण्यास तयार झाला. तर श्रीकांतच्या भूमिकेचं सुद्धा सगळ्यांनी कौतुक केलं असंही अमृताने म्हटलंय. अमृताची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.